आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टीव्ही सेवन न्यूज चॅनेल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा नमस्कार नमस्कार मी फिरोज खतीब तालुका प्रमुख शिवसेनेचा सांगोला तालुक्यासाठी माझी शिवसेनेच्या शिवसेनेच्या माध्यमातून शहाजीबापू पाटील यांनी मुस्लिम समाजाचा नेता म्हणून माझी शिवसेना असताना सुद्धा निवड केलेली आहे पत्रकार परिषद घेतलेली आहे काय मुद्दा होता मुद्दा म्हणजे महत्वाचा मुद्दा असा आहे की सांगोल्या तालुक्यासाठी शहाजीबापू आणि महायुती ही का गरजेची आहे ही मी या माध्यमातून पूर्ण सांगोल्या तालुक्याच्या सा मतदारांना सांगण्यासाठी पत्रकार परिषद घेतलेली आहे काय मुद्दे आहेत सांग <coughs> मुद्दा असा आहे की गेले अनेक वर्ष झाले सांगोला तालुक्यात जी काय गोष्टी घडल्या नाहीत आणि ज्या काय घडू शकल्या नाहीत ते फक्त शाजीबाबू पाटील यांनी घडवून आलेले आहेत कोणकोणत्या गोष्टी उदाहरणार्थ असं आहे की सांगोल्या तालुक्यातून सांगोल्या शहरात मी मुस्लिम समाजाचा रहिवासी आहे मुस्लिम समाजाच्या काय दोन चार गोष्टी तुम्हाला सांगतो जास्त काय सांगत नाही तसं सांगायला गेलं तर पूर्ण मोठा इतिहास आहे बापूंचा मुस्लिम समाजासाठी काय केलेलं आहे ही पूर्ण मी डिटेल्समध्ये सांगत नाही दोन शब्दात तुम्हाला सांगतो सांगोला शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी साडेचार कोटी रुपयेचा ईदगा ना भूतनं भविष्य असं कुणीही देणार नाही असं शिवसेनाच्या असताना सुद्धा शाहजीबापू पाटलांनी मुस्लिम समाजासाठी हा ईदगा दिलेला आहे प्लस सांगोला मंगळवार रोडवर एक मशानभूमी आहे मुस्लिम समाजाची मशानभूमी आहे त्याच्यासाठी सुद्धा बापूंनी सत्तर लाख रुपयाचा निधी देऊन तिथं स्मशानभूमीमध्ये एक गार्डन असल्यासारखं तिथं बनवून दिलेलं आहे एवढं स्वच्छ आणि सुंदर वाटतंय की असं पूर्ण महाराष्ट्रात असली स्मशानभूमी आणि असला ईदगा कुठेही बघायला मिळणार नाही तुम्हाला हे मुस्लिम समाजासाठी केलेलं आहे अदर समाजासाठी तर कुठल्या समाजासाठी त्यांनी समाज मंदिर दिलं नाही सभामंडप दिलं नाही किंवा अशा कोणच्याच गोष्टी दिलेल्या नाही असे शाजूबापून केलेलं आहे आणि बाबासाहेब आंबेडकर पुतल्यासाठी सुद्धा बापूंनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे या सगळ्या गोष्टीचा आपण जर विचार केला तर शिवसेना ही फक्त नावासाठी बापूकड आहे पण बापू ही सगळ्यासाठी आहे सगळ्या समाजासाठी आहे ही खूप महत्त्वाचा मुद्दा आहे त्यामुळं महायुतीचे जेवढे उमेदवार असतील तेवढी जिल्हा परिषद आणि पंचायत समितींची जेवढे उमेदवार असतील शहाजी बापू आणि महायुतीचे त्याला हात जोडून माझी मतदारांना विनंती आहे की आपण जर ह्यांना निवडून आणलं तर आपल्या तालुक्याचा विकास होणार आहे कारण की महाराष्ट्रात सत्ता जी आहे हे शिवसेना आणि भाजपची आहे प्लस राष्ट्रवादीची पण आहे त्या आपण कुणाला पण निवडून देऊन त्याचा उपयोग होणार नाही आपण निवडून देऊन बघितलेलं आहे त्याचे परिणाम काय झालेत हे आपल्याला डोळ्यासमोर आलेले आहेत सांगोला शहरवासियांनी त्याचा बदल केलेला आहे आणि आम्ही एक हाती सत्ता नगरपालिकेला बापूरला दिलेली आहे तशीच सत्ता तुम्ही एक हाती तालुक्यातून पंचायत समितीच्या माध्यमातून सगळ्यांनी मिळवून दिली तर आपल्या तालुक्याचा शहराचा वाड्याचा वस्त्याचा विकास करण्यासाठी फक्त आणि फक्त महायुतीच्या निवडून आणल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही कोणी बी येतंय काय बी बोलतंय भाषा करते निवडून आला आणि काय गे काय करणार आहे वर सत्ता नसेल तर कोणाच काय चालत नाही पन्नास वर्ष आपल्याला ह्याच कारणामुळं आपला तालुका वंचित राहिलेला आहे स्वर्गीय आबासाहेब निवडून आले पन्नास वेळा आले पण वर सत्ता नसल्यामुळं आपल्या तालुक्याला कुठलाही निधी आणता आला नाही कुठलाही कार्यक्रम राबवता आला नाही त्यांनी काम केलं असं नाही मला मला म्हणायचं परंतु ज्या गोष्टी बापूच्या जा काळात झाल्या अडीच वर्षाच्या काळात ज्या बापूंनी घडवून आणलं किंवा सांगोल्या तालुक्याला दाखवून दिलं की आमदार म्हणजे काय असतो आणि आमदार काय करू शकतो कुठला निधी आणू शकतो हे बापूंनी फक्त दाखवलेलं आहे तिसरा मुद्दा आज आपल्या तालुक्यानं शहाजी बापूंना पराजित करून तालुक्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे ती नुकसान भरपाई करण्यासाठी आम्ही सांगोला नगरपालिकेतून बहुमत सत्ता दिलेली आहे ती नुकसान भरपाई करण्यासाठी तीच नुकसान अगदीला भरपाई करण्यासाठी आपण पंचायत समितीच्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या माध्यमातून निवडणुकीला सगळ्यांना एक हाती सत्ता दिली तर आपल्याला वर्ण भरघोस निधी आणून तालुक्याचा वाडीचा शहराचा कुठल्याही रस्त्याचा पाण्याचा विषय राहणार नाही एवढे दोन शब्द सांगतोय अजून काय तुम्हाला विचारायचं सांगतो आता सांगोला तालुका महारागडी तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी निर्मिती झालेली आणि त्या माध्यमातून निवडणुका त्यांच्या चालू आहेत तर ते असा दावा करतात की पाच गटामध्ये आमची सत्ता येईल जिल्हा परिषद गटामध्ये त्यांचं बी मतदार आहे ना असं भरपूर तुमचं म्हणणं बरोबर आहे पण मतदार आता येणार राहिलेला नाही मतदारांना एक वेळा चूक करून बघितली काय घडलं आणि काय घडणार आहे आता ती चूक मतदार पुन्हा करणार नाही ह्याचं तुम्हाला मी आज आश्वासन देतो मतदार आता इथून पुढे ती चूक करणार नाही शहाजी बापू पाटील आणि महायुतीची सत्ता ही आणणारच जसा त्यांचा दावा आहे तसा आमचा पण दावाच आहे की महायुतीची सत्ता शंभर टक्के येणार आणि मतदार राजा ही सगळ्याला दाखवून देणार की आमच्या हातनं जी चूक झाली ती आम्ही चूक दुरुस्त केलेली आहे एखादी सत्ता तुम्हाला दिलेली आहे आणि बापूंनी नगरपालिकेलासुद्धा शेल्डर राखणारी मुलगी आणि गोरगरीब जनतेला संधी दिलेली आहे पैशावाल्यांना संधी दिलेली नाही पंचायत समितीला सुद्धा त्याच पद्धतीनं गोरगरिबांना बापूंनी संधी दिलेली आहे सरकार दिलदार नेता आणि ने दिलदार नेतृत्वाचा नेता सांगोल्या तालुक्याला लाभला ला ही चांगोळ तालुक्याची खूप मोठी नशिबा आहेत आणि ह्या नशिबाचा फायदा करून आपण सगळ्यांनी घ्यावा अशी माझी प्रत्येकाला विनंती आहे दलित आणि मुस्लिम समाजाने शिवसेनेचं मतदान का करा हा हा मुद्दा व्यवस्थित मांडला तुम्ही दलित आणि मुस्लिम समाजाला आज तागाईत कुठल्याच नेत्यानं काहीच दिलेलं नाही जी बापूने दिले ती कोणीच दिली नाही मग मतदान करावा का नाही करावा की आपणच ठरवायचं देतील असा विश्वास आहे तुम्हाला शंभर चुंग। टक्के लोकांमध्ये बदल होणार शंभर टक्के लोक आशीर्वादाच्या रूपात मतदान देणार आणि बापूला पुन्हा एकदा ह्या संधीचं सोनं करायला मिळणार आणि ह्या संधीचं सोनं मतदारच करून देणार आहे मी तुम्ही करून देणार नाही मतदारच करून देणार आहे आणि ही मी आज पत्रकार परिषद घेतो आहे माझी ह्यासाठी घेतो आहे की प्रत्येक मतदारापर्यंत आमच्या सांगोल्या शहरवाशियांनी काय केलं आहे हे पोचावं की आम्ही सांगोल्या शहरातून एक हाती सत्ता जशी बापूला दिली नगरपालिकेला की दाखवून दिला आम्ही किंवा आमच्या हातनं काय गोष्टी चुकल्या त्या चुकी तुम्ही करू नका सुद्धा भरघोच मताने महायुतीची सत्ता आणा महायुताची सत्ता आणल्यानंतर आपल्याला पुढील कार्यक्रमास पुढील वाटचालीस प्रत्येक गोष्टीला चोवीस तास आपण बापूच्या दारात बसून कुठलंही काम करून घेऊ शकतो सगळ्यांना आव्हान आणि माझा ह्या पत्रकार परिषदेतून परिषदेतून असं आव्हान आहे सांगोल्या तालुक्यात जेवढा मुस्लिम समाज आहे तेवढ्या सर्व मुस्लिम समाज बांधवांनी माझे हात जोडून आणि कळकळीची विनंती आहे की महायुतीलाच मतदान करावं तर आपल्याला मुस्लिम समाजाला आतापर्यंत कोणी दाद दिलेली नाही तीच दाद आपण बापूकडनं झाली नसली तुमची कुठली कामं मुस्लिम समाजाची तर आपण त्याचं करून घेऊ मी तालुका अध्यक्षपद आहे तुम्ही कधी पण माझ्याकडे या मला सांगा बाबा माझ्या गावातून मा, मुस्लिम समाजासाठी हे काम करायचं आहे ते करायचं आहे मी स्वतः आवर्जून जातीपूर्वक माझी सगळं सर्व कामं थांबवून बापूकडनं तुमचं ते काम करून घ्यायचं आश्वासन मी तुम्हाला आज या माध्यमातून देतो तुम्ही जबाबदारी घेता हो मी जबाबदारी घेतो त्या गोष्टीची मुस्लिम समाजासाठी कुठलंही काम करायचं असेल कुठल्याही समाज बांधवाने माझ्याकडे यायचं मला सांगायचं की बाबा माझा आमचा आमचा शहरातलं आमच्या गावातलं आमच्या वाडीवरचं मुस्लिम समाजाचं हे काम थांबलेलं आहे ते काम मी तुम्हाला करून देणार मतदानाचे काही दिवस बाकी आहेत मग शिवसेनेबरोबर तुम्ही जनतेत जाऊन तुम्ही आश्वासन काय देणार का तुम्ही जाऊन त्यांना काय सांगणार काय जनतेत जनतेत आश्वासन जी देज आहे ती मी स्टेजवर येणार आहे डायरेक्ट जनतेला जे आश्वासन करायचं आहे ते मी स्वतः स्टेजवरच करणार आहे